नाही, नक्कीच गेल्या 45 वर्षापासूनचा हा प्रश्न आहे आणि आम्ही सातत्यानं यासाठी पाठपुरावा करतोय. गेल्या वेळच्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे पाणी तुम्हाला एक वर्षाच्या आतमध्ये दिलं जाईल आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये हा प्रश्न हा महाराष्ट्रातला सर्वात जुनं धरण आहे आणि अशा प्रकारचं धरण एक जगातलं एकमेव आहे की ज्याच्या धरणामध्ये पाणी साठवून ठेवलेलं आहे आणि त्याला कॅनॉलच काढले नाही. त्यामुळं सरकारच्या सुद्धा इज्जतीचा किंवा सरकारनं सुद्धा यामध्ये या कॅनॉलच्या संदर्भानं तातडीनं भूमिका घेणं गरजेचं होतं. म्हणून आम्ही 103 किलोमीटरची पायी यात्रा काढली, गावोगावामध्ये जागृती केली आणि लोकांना यामधून ह्या लोकांच्या ज्या भावना आहेत त्या शासनाला कळवण्यात आलेल्या आहेत. आणि आम्ही ह्या 22 गावांनी आणि या तालुक्यामधल्या सगळ्या लोकांनी ठरवलेलं आहे की आम्ही एक वर्षाच्या आतमध्ये म्हणजे डिसेंबर 2023 26च्या पहिलं पाणी ह्या शेतशिवारामध्ये असलं पाहिजे आणि त्याशिवाय हा लढा थांबणार नाही.
काय सरकारला काय इशारा असणार?
नाही, सरकारनं कोणत्याही परिस्थितीमध्ये दीपावलीपर्यंत शिंगोर्णीपर्यंत टेंडर काढलं पाहिजे. जर त्यांनी काढलं नाही तर मात्र आम्ही मंत्रालयावरती सगळे शेतकरी इथले मिळून जाऊ आणि त्या ठिकाणी मात्र जे परिणाम होतील ते आमच्या या भागाचं टेंडर घेऊनच आम्ही परत येऊ, या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत.
विरोधी आमदार
विरोधी आमदार खासदार असल्यामुळं या भागावरती किंवा हे टेंडर काढण्यासाठी जाणून बुजून सरकार अन्याय करतंय आणि आम्ही हा करू देणार नाही. आम्ही त्या बाबतीमध्ये एकही दिवस आता वाया घालू देणार नाही. आम्ही ज्या दिवशी ठरवलेलं आहे त्या दिवशीच आम्हाला या शेतकऱ्यांना पाणी पाहिजे. त्या दृष्टीनं आमची ती धग निश्चितपणानं मंत्रालयापर्यंत पोहोचेल.
किती गावांना साधारणतः फायदा होईल?
याचा 22 गावांना फायदा आहे. 39,000 हेक्टर क्षेत्र आहे आणि साधारणपणे 50,000 लोकसंख्या आहे आणि कायमस्वरूपी ही लढाऊ भाग आहे. धनाजी संताजी शूरवीरांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. धनाजी ही संताजी घोरपडे यांचा राहण्याचं ठिकाण आहे. महादेवाचे डोंगर रांग होतं. इथल्याच कन्या राजापूरच्या या ओढ्यावरती कपटानं त्यांचा वध करण्यात आला आणि अशी ही शूरांची भूमी असणारी या ठिकाणी बाबुराव पवार, मकाजी देवकते हे शूरवीर सरदार होऊन गेले आणि तो हा भाग वंचित आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही आता पाणी घेतल्याशिवाय थांबणार नाही.